मी श्रीमती शिंदे जे.के, नूतन विद्यालय व ॲडव्होकेट रावसाहेब शिंदे कनिष्ठ महाविद्यालय रयत शिक्षण संस्थेच्या गुणवत्ता विकास कक्षेअंतर्गत आपण जो त्या ठिकाणी स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेत आहोत, या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून आपल्याला विविध विद्यार्थ्यांना त्याचा फायदा व्हावा यासाठी आपण या ठिकाणी घटक निवडलेला आहे बौद्धिक क्षमता. आता या बौद्धिक क्षमतेमध्ये आपणा सर्वांना माहीत आहे की स्पर्धा परीक्षेमध्ये विविध विषयांवर त्या ठिकाणी प्रश्न विचारले जातात. ज्या त्या ठिकाणी बौद्धिक क्षमता हा सुद्धा एक विषय आहे की ज्यावर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रश्न विचारले जातात. आज आपण बौद्धिक क्षमतेवर आधारित कोडी व तार्किक तर्क या घटकावर माहिती अभ्यासणार आहोत. सर्वात प्रथम कोडी म्हणजे काय या घटकाचा आपण या ठिकाणी विचार करणार आहोत. कोडी कशाला म्हटली जातात? आता कोडी म्हणजे काय, तर कोडी ही एक अशी गोष्टीरूप त्या ठिकाणी प्रश्नरूप गोष्ट आहे की ज्याच्या माध्यमातून आपल्याला थेट उत्तर प्राप्त होत नाही, त्यातून आपल्याला थेट उत्तर मिळत नाही, आपल्याला विचार करायला लावतं, निरीक्षण करायला लावतं, त्याचप्रमाणे बुद्धीचा वापर करावा लागतो. अशा प्रकारचं जे वर्णन असतं किंवा प्रश्न असतो त्याला कोडी म्हटलं जातं. त्याचप्रमाणे थोडक्यात आपल्याला कोडीची व्याख्या काय सांगता येईल? कोढे म्हणजे आपल्याला गूढ रूपाने एखाद्या गोष्टीचं वर्णन जर त्या ठिकाणी सांगितलेलं असेल तर त्याला कोडी असे म्हटले जाते. म्हणजेच गूढ रूपात मांडलेला एखादा प्रश्न किंवा वर्णन याला कोडी म्हटले जाते. म्हणजे कोड्यामध्ये रहस्य असतं, कोड्यामध्ये त्या ठिकाणी आकलन क्षमता वाढवण्याची ताकद असते, कोड्यामध्ये विचार करण्याची क्षमता असते, बुद्धिमत्तेचा वापर करावा लागतो तेव्हा ते कोडे त्या ठिकाणी सुटत असते. आता कोड्यांची वैशिष्ट्ये. कोडे ही वेगवेगळ्या स्वरूपाची असतात. कोडे ही शब्दरूपात असतात, कोडे ही चित्ररूपात असतात, कोडे ही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या वर्णनात्मक स्वरूपाचे असतात. त्याचप्रमाणे कोडे ही शब्दरूपाने विचारले जातात. कोड्यांची वैशिष्ट्ये आपल्याला गणितामध्ये कोडे विचारले जातात, चित्ररूपामध्ये कोडे विचारले जातात, त्याचप्रमाणे चिन्हाच्या साहाय्याने सुद्धा तुम्हाला कोड्याचा प्रश्न विचारला जातो. आणि म्हणूनच वेगवेगळ्या गोष्टीच्या रूपाने आपल्याला त्या ठिकाणी जी वर्णन केलेले असतं ती सर्व आपल्याला ती सर्व वैशिष्ट्ये या ठिकाणी सांगता येईल. आता या कोड्याचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं? हे कोड्याचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला बुद्धिमत्तेचा वापर करावा लागतो, आपल्या स्मरणशक्तीचा वापर करावा लागतो आणि आपल्याला प्रथम त्या ठिकाणी त्या कोड्याचं निरीक्षण करावं लागतं आणि नंतर आपल्याला ते उत्तर मिळत असतं. आणि म्हणूनच कोड्यांची वैशिष्ट्ये हे वेगवेगळे आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. तुम्ही म्हणाल कोड्याचा वापर कशासाठी केला जातो? सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोड्यांवर प्रश्न विचारला जातो स्पर्धा परीक्षेमध्ये. तुम्ही जे काही तलाठी असेल, ग्रामसेवक असेल किंवा विविध प्रश्न त्या ठिकाणी वेगवेगळ्या परीक्षा देत असतात, या परीक्षांमध्ये कोड्यांवर तार्किक तर्कांवर प्रश्न विचारला जातो. त्याचप्रमाणे कोड्यांचा उपयोग त्या ठिकाणी कशासाठी केला जातो? खेळ खेळ खेळण्यासाठी कोड्यांचा उपयोग केला जातो, मनोरंजनासाठी कोड्यांचा वापर केला जातो. अशा वेगवेगळ्या ठिकाणी कोड्यांचा वापर केला जातो. म्हणजेच त्या ठिकाणी मेंदूला चालना मिळत असते. आपल्याला कोडी जेव्हा आपण सोडवत असतो त्यावेळेस आपल्याला मेंदूला चालना प्राप्त होत असते. त्यानंतर आता कोड्याचं त्या ठिकाणी उदाहरण बघायचं झालं तर आपण या ठिकाणी एक उदाहरण या ठिकाणी पाहूया. सकाळी 4 पाय, दुपारी 2 पाय आणि संध्याकाळी 3 पाय. सांगा पाहू मी कोण? हे एक कोडे आहे. आता याचं उत्तर आपल्याला शोधायचं आहे. याचं उत्तर आहे माणूस. मग माणूसच का? तर आपल्या सर्वांना माहीत आहे, लहानपणी आपण 2 पाय आणि 2 हात याच्या माध्यमातून रिंगत असतो किंवा चालत असतो, म्हणून सकाळी 4 पाय. दुपारी म्हणजे काय? एक त्या ठिकाणी बाल्यावस्था संपल्यानंतर आपण 2 पायावर चालत असतो आणि संध्याकाळी म्हणजे 3 पाय, म्हणजे म्हातारपणी वृद्धावस्थेमध्ये आपण 2 पाय आणि एका काठीच्या आधाराने त्या ठिकाणी चालत असतो. म्हणून या कोड्याचं उत्तर आहे माणूस. ओके. त्यानंतर आपण कोडी म्हणजे काय बघितलं, कोड्याचं उदाहरण बघितलं. त्यानंतर तार्किक तर्क कशाला म्हटलं जातं? तार्किक तर्क म्हणजे एखाद्या गोष्टीचा कारण परिणामाचा संबंध शोधून ठोस आणि क्रमवार विचार करून निष्कर्ष काढण्याची जी पद्धत आहे त्याला तार्किक तर्क असे म्हटले जाते. सर्वसाधारणपणे थोडक्यात आपल्याला तार्किक तर्क म्हणजे व्यवस्थित, क्रमवार व नियमानुसार केलेले एखाद्या गोष्टीचे किंवा एखाद्या प्रश्नाचे वर्णन म्हणजे तार्किक तर्क होय. ओके, तार्किक तर्काची अशा प्रकारे आपल्याला व्याख्या करता येईल. मग आता आपण या ठिकाणी कोड्यांचे जे वेगवेगळे प्रकार बघितले त्याचे आपण या ठिकाणी एक एक उदाहरण त्या ठिकाणी घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेमध्ये यावर मोठ्या प्रमाणात प्रश्न विचारले जातात. त्या प्रश्नांचं स्वरूप आपण एकदा समजून घेतलं की एक आपल्याला क्लिअरिटी या ठिकाणी येणार आहे. पहिला प्रकार आहे गणिती कोडे. गणितावर आधारित असलेले कोडे म्हणजे गणिती कोडे होय. मग या गणिती कोड्यावर कशा स्वरूपाचा प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्याचं एक उदाहरण या ठिकाणी पाहूया. मी एक विषम संख्या आहे, माझ्यातून एक अक्षर काढले तर मी सम होतो. सांगा पाहू मी कोण? विषम संख्या. विषम संख्या कशाला म्हटलं जातं? तर ज्या संख्येला 2ने भाग जात नाही अशा संख्येला विषम संख्या असे म्हटले जाते. आता या ठिकाणी कोणती अशी विषम संख्या आहे? हे बघा, 1, 5, त्यानंतर 7, 9, बरोबर, 11, पुढे अजून बऱ्याच विषम संख्या आहेत. मग आता 1, ONE 1, एकची आपल्याला स्पेलिंग 1, ONE 1. त्यानंतर 3, 3, THREE 3, त्यात पण या ठिकाणी सम असा शब्द या ठिकाणी होत नाही. त्यानंतर नंतर 5, FIVE नाही. त्यानंतर 7, SEVEN, 7. 7 मधून S हे अक्षर काढल्यानंतर उरतं काय? इव्हन. काय उरतं? इव्हन. 7 इव्हन असं या ठिकाणी आपल्याला. मग इव्हन म्हणजे काय? इव्हन म्हणजे सम. याचा अर्थ काय होतो? सम. आणि म्हणूनच 7 मधून S काढल्यानंतर त्या ठिकाणी जे उरतं ते इव्हन उरतं. म्हणून इंग्रजी हा इव्हन, 7 मधला पहिला अक्षर काढल्यानंतर इव्हन. हा काय कसला खेळ आहे? हा एक त्या ठिकाणी शब्द खेळ आहे, शब्दांवर आधारित असलेला खेळ आहे 7 आणि इव्हन. म्हणून याचं उत्तर आहे 7. ओके. त्यानंतर पुढचं आहे शब्द कोडे. शब्दांवर आधारित असलेले कोडे म्हणजे शब्द कोडे होय. बघा, याचं एक उदाहरण आपण या ठिकाणी पाहूया. पंख आहेत पण उडत नाही, आवाज करतो पण बोलत नाही, मी कोण? आपल्याला उदाहरण विचारलेलं आहे, कोडं आहे, पंख आहेत पण उडत नाही, आवाज करतो पण बोलत नाही, सांगा पाहू मी कोण? बर, आपणा सर्वांना माहित आहे पक्षी. पक्षी आकाशामध्ये उडत असतात. कशाच्या साहाय्याने? पंखाच्या साहाय्याने. ज्यांना पंख आहे ते पक्षी प्राणी त्या ठिकाणी आकाशात उडत असतात, बरोबर. परंतु इथे कोड्यामध्ये काय सांगितलेलं आहे? पंख आहे पण उडत नाही, म्हणजे पंख आहे उडत नाही म्हणजे ते स्थिर आहे आणि ते आवाज करतो, मात्र तो आवाज करतो आणि बोलत नाही, मात्र ते बोलत नाही. पक्षी हे काय करतात? आवाज काढत असतात, ते बोलत असतात. म्हणजे या ठिकाणी याचं उत्तर आहे पंखा. आपल्या सर्वांना माहित आहे आपल्या घरातला जो पंखा आहे तो चालतो, आवाज करतो, पण उडतो का? नाही. म्हणून हे शब्द कोडे जे आहे याचं उत्तर आहे पंखा. त्यानंतर पुढचे जे काही कोडे आहेत ते गूढ कोडे, रहस्यावर गूढवर आधारित असलेले कोडे म्हणजे गूढ कोडे. माझ्याकडे शहरे आहेत पण घरे नाही, नद्या आहेत पण पाणी नाही, रस्ते आहेत पण गाड्या नाही, मी कोण? बघा, याचं उत्तर आहे नकाशा. आता या ठिकाणी आपल्याला विचार करावा लागेल की माझ्याकडे शहरे आहेत, आपण नकाशावर काय करतो? रेषेच्या साहाय्याने शहरे दाखवत असतो. विविध चिन्हांच्या आधाराने त्या ठिकाणी नकाशामध्ये त्या ठिकाणी शहरे असेल किंवा त्या ठिकाणी नद्या असेल आपण दाखवत असतो. मग शहरे आहेत पण घरे नाही. नकाशामध्ये आपण शहरे दाखवू शकतो पण घरे दाखवू शकतो का? नाही. त्याचप्रमाणे नदी दाखवू शकतो पण नदीतलं पाणी दाखवू शकत नाही. तसेच तुम्ही त्या ठिकाणी रस्ते दाखवू शकता, महामार्ग दाखवू शकतात, रेल्वे मार्ग दाखवू शकतात, पण त्या रस्त्यावरच्या गाड्या तुम्ही दाखवू शकत नाही. याचं उत्तर आहे नकाशा, बरोबर. अशा स्वरूपाचे सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी स्पर्धा परीक्षेला विचारले जातात. त्यानंतर आहे विचार चाचणी कोडे, विचार करायला लावणारे कोडे. पाण्यात पडल्यावर न भिजणारी गोष्ट कोणती? आता आपणा सर्वांना माहीत आहे, पक्षी असेल, प्राणी असेल, माणूस असेल किंवा एखादी वस्तू असेल, पाण्यात पडली का पाण्याचा स्पर्श झाला, पाण्याशी संबंध आला की ती ओली होते, बरोबर? मग अशी कोणती वस्तू आहे, कोणता घटक आहे की जो पाण्यात पडल्यानंतर ती ओली होत नाही? तर याचं उत्तर आहे सावली. सावली सावली काय आहे? एक आपल्या त्या ठिकाणी आपली जी वस्तूची त्या ठिकाणी परावर्तित प्रकाश त्या ठिकाणी पडत असतो. सावली ही वस्तू असेल, प्राणी असेल किंवा व्यक्ती असेल, त्याचं त्या ठिकाणी एक प्रतिबिंब असतं आणि हे प्रतिबिंब जेव्हा पाण्यात पडतं त्यावेळेस त्या ठिकाणी ती सावली कधीही भिजत नाही, बरोबर? आणि म्हणूनच त्या ठिकाणी पाण्यात पडल्यावर न भिजणारी गोष्ट कोणती आहे? तर सावली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, इथे अंकावर आधारित प्रश्न विचारलेला आहे. प्रश्न 14, 21, 28, 36, 42 यातला वेगळा जो काही अंक आहे तो आपल्याला या ठिकाणी शोधायचा आहे. मग बघा बरं, इथे 14, 21, 28, 36, 42 वेगळा अंक कसा शोधणार? मग बघा इथे या ठिकाणी एखाद्या संख्येची विभाज्य आहे का बघायचंय. बघा इथे 7, 7 दुने 14, 7 3 21, 7 चौक 28, 7 5 35, 36 आहे का यात? नाही. 7 सकून 42, म्हणजे 7च्या पाढ्यामध्ये 14, 21, 28, 42 या संख्या येतात, परंतु 36 ही संख्या येत नाही. याचाच अर्थ असा आहे की इतर सर्व संख्या 7ने विभाज्य आहे, मात्र 36 ही संख्या 7ने विभाज्य नाही, म्हणजे 7ने भाग जात नाही. सर्व संख्यांना 7ने भाग जातो, फक्त 36 या संख्येला 7ने भाग जात नाही, बरोबर? म्हणून यामध्ये ऑड संख्या कोणती आहे? 36 आहे. त्यानंतर पुढची जी काही संख्या मालिका दिलेली आहे 3, 6, 12, 24, 48, याच्यामध्ये सुद्धा वेगळेपण आहे, ते आपल्याला शोधायचं आहे. ही जी काही संख्या मालिका दिलेली आहे या संख्या मालिकेमध्ये बघा प्रत्येक संख्येच्या मध्ये अंतर आहे, प्रत्येक संख्या ही एका विशिष्ट अंतराने त्या ठिकाणी पुढे पुढे गेलेली आहे. संख्या मालिका बघा, 3 दुने 6, 6 दुने 12, 12 दुने 24 आणि 24 दुने 48. प्रत्येक संख्या ही मागील संख्येच्या 2 पट पुढे आहे, 2 पट आहे, बरोबर? मग 3 दुने 6, 6 दुने 12, 12 दुने 24, 24 दुने 48, मग 48 दुने किती? 48 दुने 96, म्हणजेच याच्यानंतरची 48च्या पुढची जी संख्या आहे ती कोणती आहे? 96 ही संख्या येते, बरोबर? म्हणून याचं उत्तर काय आहे? 96. ओके. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे तो सुद्धा त्या ठिकाणी अंकावर आधारित असलेला कोडं किंवा तर्कावर आधारित असलेली त्या ठिकाणी तार्किक तर्कावर आधारित या ठिकाणी हा प्रश्न विचारलेला आहे. बघा 3, 8, 15, 24.
तर या ठिकाणी पुढची संख्या कोणती असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. बघा, फरक या ठिकाणी दिलेला आहे 3, 3 नंतर 4, 5, 6, 7, बरोबर? म्हणजे एकूण किती? 4, 5, 6, 7, एकूण किती? ही पुढे 5, 8 नंतर 8 दुणे 16, कितीने? 7ने. त्यानंतर 15 ते 24 मध्ये कितीचं अंतर आहे? 9चं अंतर आहे, बरोबर? मग पुढची बघा 5, 7, 9, हा जो फरक दिलेला आहे ह्या सर्व संख्या विषम संख्या आहे. मग पुढची 5 नंतर 7 येते, 7 नंतर 9 येते, 9 नंतर येणारी पुढची जी विषम संख्या आहे ती विषम संख्या आहे 11. म्हणजे पुढची जी 24 नंतर येणारी संख्या आहे ती 11ने त्या ठिकाणी पुढे असणार आहे. मग 24 मध्ये 11 मिळवल्यानंतर येते 35, बरोबर? म्हणजेच पुढची संख्या काय आहे? 35 आहे. ओके, अशा प्रकारे आपल्याला त्या ठिकाणी प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर रक्तसंबंधावर आधारित प्रश्न. आता या ठिकाणी नातेसंबंध असेल, रक्तसंबंध असेल, कोण कुणाचा कसा काय, हा माझा तो माझा, असे प्रश्न विचारले जातात. त्यातलं एक उदाहरण आपण या ठिकाणी घेऊया. एका स्त्रीने एका माणसाकडे बोट दाखवून सांगितले, हा माझ्या आईच्या पतीचा मुलगा आहे, तो माणूस तिचा कोण? म्हणजे त्या माणसाचा संबंध या स्त्रीसोबत काय आहे हा प्रश्न विचारलेला आहे. मग विद्यार्थी मित्रांनो, माझ्या आईचा, एका स्त्रीने एका माणसाकडे बोट दाखवले आणि काय विचारलं, हा माझ्या, समजा ती स्त्री मी आहे आणि माझ्या आईच्या पती, माझ्या आईचा पती म्हणजे माझा कोण, माझे वडील, बरोबर? हा माझ्या आईचा पती, बरोबर, पतीचा मुलगा आहे, म्हणजे माझ्या वडिलांचा मुलगा, हा माझा कोण, तर तो माझा आहे भाऊ, बरोबर? म्हणजे अशाही स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला गोंधळात टाकणारे, बुचकळ्यात पाडणारे त्या ठिकाणी प्रश्न विचारले जातात. नातेसंबंधावर, रक्तसंबंधावर असे प्रश्न विचारले जातात. तर त्याचं उत्तर आहे भाऊ, बरोबर? अशा प्रकारे बौद्धिक क्षमतेवर, बुद्धिमत्तेवर आधारित त्या ठिकाणी आपल्याला कोडी व तार्किक तर्क यावर हे सर्व शब्दरूप, चित्ररूप, त्यानंतर चिन्हरूप, त्यानंतर अंकरूप, संख्यावर आधारित असे वेगवेगळे प्रश्न आपल्याला विचारले जातात. आणि
अशा प्रकारे आपण स्पर्धा परीक्षेची या ठिकाणी या माध्यमातून तयारी करू शकतो. धन्यवाद.